तुम्ही जो रायगडचा मुद्दा आता उपस्थित केलेला आहे, तर याबाबत आता विरोधकांकडून असं म्हटलं जातं की अधिवेशनाच्या वेळी तुम्ही हा मुद्दा उपस्थित करायला नको होता, परस्पर याबाबतचं लेटर तुम्ही सीएमला द्यायला हवं होतं.
विरोधक कोण मला सांगणार? मी कधी मुद्दा उपस्थित करावा, काय करावं, ते काय माझे काय लागून गेलेत काय?
आता
ते काय माझे नेते आहेत, त्यांना विचारून मी करू? विरोधकांना माझा काही संबंध नाही. मला भूमिका मांडणं माझा तो अधिकार आहे आणि मी रायगडवरती अधिवेशनाला येण्याच्या आदल्या दिवशी गेलो, माझ्या निदर्शनास ही बाब आली, मी सांगणं जरुरी आहे. त्यामुळे विरोधकांना विचारून मी करू का काय करायचं?
यासोबतच ख्रिश्चन समाजाकडून तुमच्यावर विरोध केला जात आहे, तुमच्या कारवाईची मागणी सुद्धा केली जाते, ते रद्द करण्याची, तुमचं पद रद्द करण्याची मागणी आमदारकीचं.
काय कारवाई करा म्हणतात? कुठलं पद? अरे त्या लोकांना जे माझ्या आमदारकी रद्द करायची मागणी करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की येशू चमत्कार करतो, एखाद्याला किडनी नाही त्याला किडनी येशू आणून देतो, एखादा आजारी कॅन्सर झालाय त्याचा कॅन्सर बरा करतो. तुम्ही सरकारकडे कशाला मागणी करताय? येशूला सांगून माझी आमदारकी रद्द करून टाका ना, चमत्कार करा, मग मी तुमचं म्हणेल ते ऐकतो. चमत्कार होऊन सगळ्या गोष्टी होत आहेत येशूच्या, तर माझी आमदारकी रद्द करण्यासाठी ख्रिश्चन लोकांना रस्त्यावरती यायची काय गरज पडली आहे? चमत्कार घडवा ना, आमदारकी घालवा ना, कशाला लफडे करताय? चला.
तर आपण पाहिलं की gopichand padalkar यांच्यावर ख्रिश्चन समाजाकडून मागणी केली जात होती की त्यांच्यावर कारवाई करावी, त्यासोबतच त्यांची आमदारकी जी आहे ती रद्द करावी. तर यासोबतच या विषयावर ते म्हणाले की जर तुमचा खरंच येशू ख्रिस्तावर विश्वास आहे तर त्यांनाच सांगून तुम्ही माझी आमदारकी रद्द करा, यासाठी तुम्हाला कोणतेही आंदोलन करण्याची आवश्यकता नाही आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवटवाळी, टाईम महाराष्ट्र, विधानभवन, मुंबई.